अभिनंदन. ज्या सेमीची आपण आतुरतेनं वाट पाहतात असा डोळ्याचा पारणा फेडणारा सेमी पळतोय. सेमी फायनल दोन मध्ये लढत चालू आहे.
गाड्यावर लक्ष द्या, कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, काही घडू शकत. कोण होत आहे फायनल साठी पात्र? अड्याल बकासूर, अड्याल म्हातारा बलमा आणि लढत झाली.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. लक्षात घ्यायचं आहे, संघर्षात फक्त दम पाहिजे.
आठ पायाचा मळा काही पण घडू शकतोय.
चला सेमी फायनल तीन लावून घ्या. प्रेक्षक आणि मैदान मोकळे करा. अरे बघणार नसतच तर हे युट्यूब वगैरे तर काय हो केलं असतं. दहा पण गाड्यांना निकाल दिले असते बघणाऱ्यांनी. थांबा, संयम बाळगा. दोन्ही अँगल क्लिअर करा आणि पंच निकाल पेंडिंग ठेवा. निकाल हा पेंडिंग ठेवा. रोहित यादव सर नंतर निकाल बघा आणि स्क्रीन बंद करा.
ओ पुढची मागणं गाड्या सुटताय, सीमी तीन सुटतोय, वगून बघणार.
आज सगळे एकत्र या आणि एकत्र येऊन निकाल घ्या. तोपर्यंत निकाल दाखवू नका.
चला मागे चला, मैदान मोकळं करा.
युट्यूब वाले निकाल आता स्क्रीनवर दाखवू नका, कारण सेमी फायनल तीन सुटण्यासाठी सज्ज झाला. दोनचा निकाल पेंडिंग.